शरद पवारांनी महाराष्ट्रात 10 जागांवर आपले उमेदवार उभे केले. त्यांचे उमेदवार निवडून आले 8. पक्षात पडलेली फूट, बड्या नेत्यांनी सोडलेली साथ, नव्यानं मिळालेलं चिन्ह, उमेदवारांची वानवा आणि विरोधात महायुतीचा फोर्स, या सगळ्या गोष्टी विरोधात असताना शरद पवारांनी 8 जागा निवडून आणण्याची किमया साध्य केली. साहजिकच निकालानंतर शरद पवार गटाच्या कार्यकर्त्यांना जसा विजयाचा आनंद झाला तशी चुटपुट लागली ती 2 जागांवर झालेल्या पराभवाची. रावेरमध्ये रक्षा खडसे यांच्या मागं एकनाथ खडसे, गिरीश महाजन आणि भाजप अशी ताकद लागली आणि त्यांनी 2,72,000 मतांनी विजय मिळवला. पण साताऱ्याची जागा शशिकांत शिंदेंनी गमावली ती फक्त 32,771 मतांनी आणि याचं मुख्य कारण होतं डुप्लिकेट तुतारी. महाराष्ट्राच्या राजकारणात मागचे 2-3 महिने चर्चेत असलेला शब्द म्हणजे डुप्लिकेट तुतारी. राष्ट्रवादीच्या शरद पवार गटाला लोकसभा निवडणुकांसाठी तुतारी वाजवणारा माणूस हे चिन्ह मिळालं. पवार गटानं या चिन्हाचं अनावरण रायगडावर केलं. या गोष्टीची प्रचंड चर्चा झाली. त्यानंतर सुप्रिया सुळेंनी प्रचाराचा नारळ फोडताना जे भाषण केलं त्यात एक वाक्य होतं, रामकृष्ण हरी वाजवा तुतारी. त्यांचं हे वाक्य महाराष्ट्राच्या राजकारणाचा केंद्रबिंदू ठरलं. पण वाजवा तुतारीला विरोधी पक्षांकडून आव्हान मिळण्याच्या आधी अपक्ष उमेदवारांकडून आव्हान मिळालं, कारण कित्येक अपक्ष उमेदवारांना ट्रम्पेट हे चिन्ह मिळालं. या चिन्हाच्या नावाचं मराठीमध्ये भाषांतर झालं तुतारी. आता या अपक्ष उमेदवारांच्या तुतारीनं शरद पवार गटाला कुठं दणका दिला? सारख्या चिन्हासोबतच सारख्या नावाच्या माणसांनी कुठल्या उमेदवारांचा घोळ केला, पाहूयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी चिन्मय आणि तुम्ही पाहताय bolbhidu. इंट्रो द्यायला लई लांबड लावल्यानंतर आता थेट येऊयात मतदारसंघांवर, ज्यातला पहिला मतदारसंघ आहे अर्थातच सातारा. सातारा हा शरद पवारांचा बालेकिल्ला, सातारा हा राष्ट्रवादीचा बालेकिल्ला. इथून स्वतः शरद पवार उभे राहतील का अशीही चर्चा झाली होती, पण शरद पवारांनी इथून शशिकांत शिंदे यांना उमेदवारी दिली. प्रचारात जोर लावला. इथलं वातावरण पवारांसाठी भावनिक होतं. हे पावसातल्या सभेनं महाराष्ट्राला दाखवलं होतं. उदयनराजे भोसले यांच्याबद्दल असलेल्या अंतर्गत नाराजीच्या चर्चा, माथाडी कामगारांमध्ये असलेलं शशिकांत शिंदे यांचं प्रस्थ, सगळ्या गोष्टी त्यांना प्लसमध्ये नेतील असं वाटत होतं. पण शशिकांत शिंदे यांचा पराभव झाला 32,000 मतांच्या फरकानं. आता इथली लढाई थेट शशिकांत शिंदे विरुद्ध उदयनराजे भोसले अशी. इथं कुठला तगडा उमेदवारही मैदानात नाही, पण इथली लढाई तिरंगी झाली. रिंगणातल्या तिसऱ्या उमेदवारानं 37,062 मतं मिळवली, उदयनराजेंच्या लीडपेक्षा जास्त. हे उमेदवार होते संजय गाडे. अपक्ष उमेदवार असलेल्या संजय गाडे यांच्या नावाची फार चर्चा असल्याचं चित्र नव्हतं, पण तरीही त्यांना 37,000 मतं मिळाली. याचं एक कारण म्हणजे गवई गटाचं काम करणारे, आंदोलनांचा चेहरा असणारे अशी त्यांची प्रतिमा, आणि दुसरं कारण म्हणजे त्यांना मिळालेलं ट्रम्पेट हे चिन्ह.
जे तुतारी म्हणून चर्चेत आलं आणि लोकांनी तुतारी शोधून ट्रम्पेट दाबलं. अर्थात सगळी 37,000 मतं चिन्हामुळेच गेली असं नाही, पण अनेक मतं ही चिन्हामुळेच गेली अशी चर्चा झाली आणि पवारांच्या हातून फक्त EVM वर असलेल्या डुप्लिकेट तुतारीमुळे जागा निसटली अशी चर्चा होऊ लागली. दुसरी जागा बीडची, महाराष्ट्रातली सगळ्यात हाय व्होल्टेज जागा, सगळ्यात उशिरा निकाल लागलेली जागा. बीडच्या जागेची मतमोजणी ही 32 फेऱ्यांमध्ये पार पडली. प्रत्येक फेरीनंतर आघाडी पिछाडीचं गणित काही शे मतांनी बदलत होतं. पंकजा मुंडे आणि बजरंग सोनवणे यांच्यात चुरशीची लढाई होत होती आणि शेवटी बजरंग सोनवणे यांचा 6,553 मतांनी विजय झाला. अगदी निसटता विजय बजरंग सोनवणे यांना मिळाला. सोनवणे यांचं लीड कमी होण्याचं एक कारण सांगण्यात आलं, बहुजन महापार्टीचे उमेदवार अशोक थोरात यांना मिळालेली मतं. थोरात यांना तब्बल 54,850 मतं मिळाली. तुतारी हे चिन्ह मिळालेल्या थोरात यांचा EVM मशीनवरचा अनुक्रमांक 4 होता, तर बजरंग सोनवणे यांचा अनुक्रमांक होता 2. या दोघांमध्ये केवळ एका उमेदवाराचं अंतर होतं. त्यामुळे तुतारी वाजवणारा माणूस आणि तुतारी यात गोंधळलेल्या लोकांनी थोरात यांच्या नावापुढचं बटण दाबलं असावं आणि त्यामुळे सोनवणे यांचं लीड कमी झालं असावं अशी चर्चा आहे. पण जर थोरात यांना मिळणाऱ्या मतांमध्ये वाढ झाली असती तर बजरंग सोनवणे यांना पराभवाचा धक्का बसला असता, कारण त्यांना अगदी निसट्ट लीड मिळालं होतं. त्यामुळं डुप्लिकेट तुतारीचा झटका बीडमध्ये बसता बसता राहिला अशीच चर्चा मतदारसंघात रंगली होती. तिसरी जागा आहे माढ्याची. इथं राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाचे धैर्यशील मोहिते पाटील रिंगणात होते. त्यांनी भाजपच्या रणजितसिंह नाईक निंबाळकर यांचा 1,20,837 मतांनी पराभव केला. पण माढा मतदारसंघात तिसऱ्या क्रमांकाची 58,421 मतं मिळाली रामचंद्र घुटुकडे यांना, ज्यांचं चिन्ह होतं तुतारी. अर्थात धैर्यशील मोहिते पाटील यांना या गोष्टीचा फार फटका बसला नसला तरी त्यांचं लीड निश्चितपणे कमी झालं. चौथा मतदारसंघ आहे बारामती. इथून सोहेल शेख या अपक्ष उमेदवाराला तुतारी हे चिन्ह मिळालं होतं, ज्याची सगळ्या राज्यात चर्चा सुद्धा झाली होती. पण सोहेल शेख यांना चौथ्या क्रमांकाची 14,917 मतं मिळाली. सुप्रिया सुळे यांच्या विजयाचं लीड 1,58,000 आहे. पण इतर मतदारसंघांप्रमाणे इथं तुतारीला जास्त मतं मिळाली नाहीत, कारण ज्या दोन उमेदवारांमध्ये मुख्य लढत होती ते दोन्ही उमेदवार पहिल्या EVM मशीनवर होते, तर सोहेल शेख यांचं नाव दुसऱ्या मशीनवर शेवटी होतं. पण असं असलं तरी डुप्लिकेट तुतारीचा फटका राष्ट्रवादीच्या शरद पवार गटाला सातारा आणि बीड या दोन जागांवर बसला. माढ्यात लीड कमी झालं. रावेरमध्ये रक्षा खडसे यांचं लीड जास्त असल्यानं डुप्लिकेट तुतारीचा फटका चर्चेत आला नाही. पण या डुप्लिकेट तुतारीनं तुतारी वाजवणाऱ्या माणसाचा आवाज काही ठिकाणी कमी केला हे निश्चित.
आता विषय फक्त डुप्लिकेट तुतारीचाच होता का? तर नाही, विषय डुप्लिकेट म्हणजेच सारख्या नावाच्या माणसांचाही होता. सगळ्या महाराष्ट्रात हा रायगड पॅटर्न म्हणून ओळखला जातो, कारण रायगडनं अगदी AR अंतुलेंपासून सारख्या नावाचे उमेदवार रिंगणात उतरवण्याची परंपरा कायम ठेवली आहे. यंदाही इथून ठाकरे गटाचे अनंत गीते उमेदवार असले तरी अनंत गीते नावाचे आणखी 2 उमेदवार रिंगणात होते. त्यातल्या अनंत बाळूजी गीते यांना 3515 मतं तर अनंत पद्मा गीते यांना 2040 मतं मिळाली. अर्थात याचा फटका गीतेंना बसला असं म्हणता येणार नाही, कारण इथं सुनील तटकरेंची फिल्डिंग मजबूत होती. त्यांनी तब्बल 82,000 मतांनी विजय मिळवला. त्यामुळं हा डुप्लिकेट पॅटर्न यांना रायगडमध्ये एवढा इफेक्टिव्ह ठरला नाही. पण डुप्लिकेट तुतारी आणि डुप्लिकेट माणूस याची चर्चा झाली ती दिंडोरीमध्ये. इथे शरद पवार गटाचे Bhaskar Bhagre यांनी 1,13,000 मतांनी विजय मिळवला. त्यांचा सामना झाला केंद्रीय मंत्री भारती पवार यांच्याशी. पण या सामन्यात तिसरा क्रमांक मिळवला बाबू सदू भगरे कंसात सर या उमेदवारानं. अपक्ष असलेल्या babu bhagre यांनी 1,03,036 मतं मिळवली. पेशानं शिक्षक असलेल्या Bhaskar Bhagre यांना मतदारसंघात गुरुजी या नावानं ओळखलं जातं, तर काही जण त्यांना सर म्हणतात. तर babu bhagre यांनी आपल्या नावापुढेही सर लावलं होतं, त्यामुळं नावात साम्य होतं आणि त्यातही babu bhagre यांना तुतारी हे चिन्ह मिळालं आणि सारखं नाव सारखं चिन्ह यामुळं babu bhagre यांनी स्वतःच मला मतदारसंघात 15-20 हजार लोक ओळखतात असं सांगितलं असलं तरी मतदान मात्र लाखाच्या घरात मिळवलं. Bhaskar Bhagre यांना केंद्रीय मंत्र्यांच्या विरोधात 2 लाखांचं लीड घेण्याची संधी अगदी थोडक्यात हुकली. राष्ट्रवादी शरद पवार गटाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांनी डुप्लिकेट तुतारीचा फटका बसल्याचं सांगितलं, पण शरद पवार गटानं 10 पैकी 8 जागा जिंकून मिळवलेल्या ऐतिहासिक यशात त्यांना सगळ्यात मोठं आव्हान अपक्ष उमेदवारांनी उभं केलं एवढं नक्की. या चिन्ह आणि नावाच्या पॅटर्नबद्दल तुमची मतं आणि प्रतिक्रिया कमेंट करून नक्की सांगा आणि लोकसभा निकालाचं संपूर्ण विश्लेषण ऐकण्यासाठी bolbhiduच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.